नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण 26 जानेवारीसाठी भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950मध्ये भारतात संविधान अस्तित्वात आले. संविधान भारताचा सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. प्रजासत्ताक दिन भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला संविधानाचा आणि भारत देशाचा अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी KM video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.